पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाची शनिवारी शिंदे चौकातील शिवस्मारक सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस माजी नगरसेवक सुरेश पाटील, शैलेश पिसे, गणेश नरोटे, बाळासाहेब वाघमोडे, माजी अध्यक्ष पद्माकर अळ्ळी, गुरु कावटे, मनीषा माने, सुजित कुर्द उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने या बैठकीस सुरुवात झाली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती असून या जयंतीनिमित्त वर्षभर लोकोपयोगी व समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पदाधिकाऱ्यांनी जयंती उत्सवाचा लेखाजोखा सादर केला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती महामंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा निर्णय निर्धार करण्यात आला असून सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी उत्सव अध्यक्ष म्हणून सिद्धबाबा निशानदार तर कार्याध्यक्षपदी उमेश कोळेकर यांची एकमताने निवड करण्यात आली होती. खजिनदारपदी शेखर बंगाळे तर सचिवपदी महेश गाडेकर, उपाध्यक्ष दिगंबर करात, गंगाधर गावडे, शशिकला कसपट्टे आदींची निवड करण्यात आली होती. यावेळी बिपिन पाटील, पृथ्वीराज नरोटे, संस्कार नरोटे, किशोर खरात, सोपान खांडेकर यांच्यासह अहिल्याभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.